मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं देण्यात येणारे वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ आणि रंगा अण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ पुरस्काराचे वितरण सोहळा येत्या तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील माहूर येथे होणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी राज्याच्या विविध भागातून मोठ्या संख्येनं पत्रकार येणार आहेत. त्या दृष्टीनं नांदेड व माहूर येथील मराठी पत्रकार परिषदेची टीम नियोजन करीत आहेत. आवाज महाराष्ट्र एस पी न्यूजसाठी इसुफ पठाण.
नमस्कार. माहूर येथे होणाऱ्या पत्रकार मेळाव्याचं निमंत्रण देण्यासाठी मी आज आपल्यासमोर आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की येत्या तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मरा महाराष्ट्रातील मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न तालुका आणि जिल्हा आदर्श पत्रकार संघांचा पुरस्कार वितरण सोहळा आणि राज्यातील तालुका अध्यक्षांचा मेळावा हे दोन्ही संयुक्त कार्यक्रम येत्या तेरा जानेवारी रोजी माहूरगड येथे होत आहेत. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येने पत्रकार या मेळाव्यासाठी उपस्थित राहत आहेत. ज्यांना पुरस्कार मिळाला आहे असे पत्रकार असे पत्रकार संघ देखील या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि मी आपल्याला या निमित्तानं आवाहन करतो की आपणही मोठ्या संख्येने सगळ्यांनी या मेळाव्यासाठी यायचं आहे. पत्रकारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. उदाहरणार्थ पत्रकारांच्या पेन्शनचा प्रश्न असेल, पत्रकारांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, पत्रकारांच्या रेल्वे प्रवासाचा प्रश्न असेल, पत्रकारांच्या अधिस्वीकृतीचा प्रश्न असेल, पत्रकारांच्या एस टी प्रवासाचा प्रश्न असेल किंवा पत्रकारांवर महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या हल्ल्यांचा विषय असेल, हे सगळे विषय आजही जैसे थे आहेत आणि ह्या सगळ्या विषयावर आपल्याला तिथे चर्चा करायची आहे, विचारमंथन करायचं आहे, काही ठोस भूमिका घ्यायच्यात. त्यामुळे आपल्या सगळ्यांची उपस्थिती माहूर येथे आवश्यक आहे. माहूरच्या स्थानिक संयोजन समितीनं माहूर तालुका पत्रकार संघ आणि नांदेड जिल्हा पत्रकार संघानं आपली सगळी व्यवस्था तिथे केलेली आहे. मी या निमित्तानं परत एकदा आपल्याला आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने ह्या माहूर मेळाव्याला यायला पाहिजे. यापूर्वीचे जे मेळावे आहेत ते मग नागपूर असेल, पाटण असेल, बोर्डी असेल, वडवणी असेल, गंगाखेड असेल आणि ह्या सगळ्या ठिकाणी किंवा अक्कलकोट असेल, ह्या सगळ्या ठिकाणचे मेळावे यशस्वी झालेले आहेत. त्याच पद्धतीनं हा मेळावा देखील आपल्याला यशस्वी करायचा आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं उपस्थिती, सगळ्यांचं सहकार्य, सगळ्यांचं मार्गदर्शन हे आवश्यक आहे. म्हणून मी परत आपल्याला विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने यायचं आहे. आपण या, मी आपली माहूरमध्ये वाट बघतोय. धन्यवाद.